Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त खमंग अशी सुक्या बोंबिलांची चटणी. ही चटणी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स आणि चार ते पाच दिवस खराब पण होत नाही, त्यामुळे तुम्ही बनवून पण ठेवू शकता. खूपच छान ही चटणी होते. इथे सर्वात अगोदर आपण बोंबील घेतलेले आहे तुकडे करून आणि बोंबील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एक ते दोन वेळा पाणी बदलून. तुम्ही बघू शकता आपण बोंबील धुवून घेत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. इथे आपण बोंबील आता धुवून घेतलेले आहे. बोंबील धुतल्यानंतर आपण आता फ्राय करून घेऊ फ्रेंड्स. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊ दीड ते दोन पळी. आता आपण बोंबील घालून घेऊ. बोंबील घालण्या अगोदर फ्रेंड्स तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर बोंबील घालायचे आहे, नाहीतर मग बोंबील कढईला चिटकण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे, त्यामुळे बोंबील मस्त अशी फ्राय होत आहे. तुम्ही बघू शकता बोंबिलांचा कलर चेंज झालेला आहे, मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता आपण हे बोंबील काढून घेऊ. आता आपण चटणी बनवून घेऊ फ्रेंड्स. त्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता फ्राय केलेले बोंबील घालून घेऊ आणि त्यासोबतच सात ते आठ हिरव्या मिरच्या घालून घेऊ. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, ही मिरची कमी तिखट आहे फ्रेंड्स. आणि लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ दहा बारा. थोडीशी आपण कोथिंबीर पण घालून घेऊ. फोडणीमध्ये आपण घालणार आहे कोथिंबीर, त्यामुळे मी थोडीशीच घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून जाडसर वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे आपण छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. जाडसर वाटायची आहे आणि पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता आपण ज्या तेलामध्ये बोंबील फ्राय केले होते त्याच तेलामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊ. कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे फ्रेंड्स, त्याचा ओलावा कमी होईपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावरती कांदा पण आपला छान परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे, ती पण आपण परतवून घेऊ मस्त अशी. या पद्धतीत बनवलेली बोंबिलाची चटणी एवढी टेस्टी लागते फ्रेंड्स, तुम्ही एकदा बनवली तर नेहमी याच पद्धतीत बनवाल, एवढी छान ही चटणी होते, एकदम खमंग असा टेस्ट लागतो. कांदा आणि कढीपत्ता छान परतलेला आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर पण मस्त अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला. आता थोडीशी हळद घालून घेऊ आपण पाव चम्मच.
मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सर्व साहित्य आपण कसं परतवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर चार पाच दिवस चटणी ठेवायची असेल तर सर्व साहित्य याच पद्धतीत परतवून घ्या. आता आपण फोडणीमध्ये चटणी घालून घेऊ फ्रेंड्स. चटणी घातल्यानंतर आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ. मीठ घातल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला चटणी चांगली दोन तीन मिनटं परतवून घ्यायची आहे, कारण आपण लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतली नव्हती, त्यामुळे छान अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला चटणी. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, तीन चार मिनटं आपण छान अशी चटणी परतवून घेतलेली आहे आणि मस्त स्वादिष्ट खमंग अशी सुक्या बोंबिलांची चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी पण घेऊ शकता फ्रेंड्स, किंवा तुम्हाला टिफिनमध्ये पण द्यायची असले तर तुम्ही देऊ शकता. खूपच टेस्टी ही चटणी लागते. या पद्धतीत तुम्ही पण नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.